नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी कर्जमाफीची. ही पावसाळी अधिवेशनमध्ये आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांसाठी तब्बल साडेसहा हजार कोटींची कर्जमाफीसाठी तरतूद केली होती आणि ते तरतूद हे आपल्याला अधिवेशन सुरू असताना पावसाळी अधिवेशनामध्ये या ज्यामध्ये मांडली होती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या शेजारीलच तेलंगणा यामध्ये देखील आता दोन लाखापर्यंत तेलंगणाचे मुख्यमंत्री रेड्डी यांनी सांगितले की दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. त्यासोबतच महाराष्ट्रानंतर तेलंगणा, तेलंगणानंतर झारखंड, झारखंडमध्ये देखील आता वि लोकसभा आणि झाल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका येऊ लागलेल्या आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना दोन लाखपर्यंत कर्जमाफी या संबंधित घोषणा केली आहे झारखंडच्या मुख्यमंत्री यांनी. त्यासोबतच त्यातील शेतकऱ्यांना दोनशे युनिट युनिट हे वीज देखील मोफत देण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे आता या कर्जमाफी तेलंगणा व झारखंडमध्ये दोन लाखापर्यंत कर्जमाफी माफ करण्याचे संकेत दिल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामधील देखील कर्जमाफीच्या चर्चा ह्या रंगू लागलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेड्डी यांनी मागील हप्त्यामध्ये दोन लाखापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचे कर्ज आहे त्यांच्या याद्या देखील काढण्याचे काम हे सुरू केलेले आहे. आणि मित्रांनो, आता महाराष्ट्रात कर्जमाफीची मागणी असून देखील राज्य सरकारने आपल्या मौन धरलेले आहे. तर ते कसे? आता शेतकरी कर्जमाफीची मागणी करू लागलेली आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस साहेब यांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी शेतकरी कर्जमुक्ती योजना ही आणली होती आणि त्यावेळी नव्वद टक्के शेतकरी कर्जमाफीपासून मुक्त मुक्त होतील असा दावा हा त्यांनी स्वतः केला होता. पण तसं न होता त्या काळामध्ये दोन हजार सतरा साली फक्त अडुसष्ट टक्के शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा हा लाभ मिळाला होता. यानंतर सत्ता पलट झाली, त्यानंतर दोन हजार वीस साली महाविकास आघाडीचं हे सरकार स्थापन झालं. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री होते ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे. त्यानंतर त्यांच्या काळामध्ये त्या सरकारने महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ही देखील अंमलात आणली होती आणि त्यांनी घोषणा देखील केली होती की दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ. आणि त्या काळामध्ये agrowon च्या आकडेवारीनुसार एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा हा लाभ मिळाला होता. नंतर दोन हजार तेवीसला परत सरकार फुटलं, परत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब झाले आणि त्या एकनाथ शिंदेसाहेब झाल्यानंतर शेतकऱ्यांचं आपण काही देणं लागतो, त्यासाठी पावसाळी अधिवेशनात मात्र साडेसहा हजार कोटीची कर्जमाफी करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. ते खरं असलं तरी ते आश्वासन आता शेतकऱ्यांना गाजरच ठरलं आहे, कारण आता पावसाळा आलेला आहे आणि या का या शब्दाला एक वर्षाचा कालावधी हा लोटला आहे. कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी साडेसहा हजार कोटीची आणि याच काळामध्ये एका वर्षात चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तर त्या आत्महत्येचं कारण काय? नापिकी, कर्जबाजारी आणि सरकारचं शेतकऱ्यांविषयी शेतकरी मारक धोरण या कारणामुळे शेतकऱ्यांना चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस या शेतकऱ्यांना कर्जमाफीपायी, नापिकीपायी, कर्जबाजारीपायी आत्महत्या करायला लागली. हे देखील आकडेवारी agrowon ची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना सरकारनं काय केलं की सोयाबीन, कापूस, गहू, ज्वारी, हरभरा, मूग, मोठ, द्राक्षे यांचे भाव पाडून शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम हे लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये सरकारनं केलेलं आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे भाव पडले व शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम सुरू केलं. आणि शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीचा जोर हा तेलंगणा, झारखंडासोबतच आता महाराष्ट्रामध्ये देखील होणे गरजेचं आहे. एक वर्ष झालं आहे घोषणा करून, आता यांना आठवण करून द्यायची गरज आहे, म्हणूनच हा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, हा जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून संबंध शेतकऱ्यांपर्यंत पोचला पाहिजे आणि कर्जमाफीचा मुद्दा हा रेटून धरला पाहिजे आणि कर्जमाफी शेतकऱ्यांची दोन लाख नाही तर तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी हेच झाली पाहिजे. धन्यवाद.